एफबीवर नुकतीच एक पोस्ट वाचनात आली, dangalkar नितीन चंदनशिवे यांची. आणि मग म्हणावंसं वाटलं की खरंच हा कविता जगणारा माणूस आहे. बघूया पुढे पोस्टमध्ये ते काय म्हणतात. पोस्टचं शीर्षक आहे नकाशात केम्ब्रिज शोधताना. पुण्यात असतानाची गोष्ट आहे. एकटाच बॅचलर म्हणून राहत होतो. भाजीपाला विकायचं बंद झालं होतं. एका चांगल्या कंपनीत मी वॉचमन म्हणून परमनंट झालो होतो आणि त्याच कंपनीत राहत होतो. राहण्याची आणि खाण्याची माझी सोय फुकटात झालेली असल्यामुळं माझं चांगलं चाललेलं होतं. आहे त्या परिस्थितीत चांगलं शोधणारी, सकारात्मक विचार करणारी माणसं थोडीच असतात आणि म्हणूनच ती dangalkar नितीन चंदनशिवे होतात. मला आठवतंय त्या दिवशी तेरा मे तारीख होती. त्या दिवशी गावाकडून वडिलांचा मला फोन आला आणि वडील म्हणाले, हे बघ, येत्या सतरा तारखेला म्हणजे अजून चार दिवसांनी तुझं लग्न ठरवलेलं आहे, तयार राहा. एवढं बोलून डायरेक्ट वडिलांनी फोन कट केला. पुढं बोलायची संधी जरी मिळाली असती तरी त्याचा काही उपयोग नव्हता. वडिलांचे ठरले की ठरले, त्यात बदल होत नसतो हे मला माहीत होतं. आजकाल आईबापावर निष्ठा ठेवणारी अशी माणसं दुर्मिळ होत चाललेली आहेत. उलट त्यांना वृद्धाश्रमात धाडणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे. चारच दिवसांनी आपलं लग्न. कुणासोबत, मुलगी कोण, कशी आहे, कुठं असते, असे असंख्य प्रश्न मनात. मी ड्युटीवर होतो. माझी चाललेली तडफड मी कोणालाही सांगू शकत नव्हतो. कारण मी वॉचमन होतो. माझी केबिन गेटवर होती. त्या केबिनमध्ये मी एकटाच असायचो. ड्युटी संपल्यावर रात्री आईला फोन केला. मग आईनं सांगितलं, मुलगी पिंपरीमध्ये असते. आपल्या खूप जवळच्या नात्यातली आहे. आम्ही सर्वांनी मुलगी बघितली आहे. तुझी आजी आणि तिचे आजोबा ही सख्खे बहीण भाऊ आहेत. मुलगी चांगली शिकलेली आहे. उद्या पिंपरीत जा, तिथं भाजी मंडईमध्ये त्यांचा भाजीपाल्याचा गाळा आहे. त्यांचं आडनाव रूपटक्के. सुखदेव रूपटक्के म्हणून विचारत जा, सापडतील. मी होय म्हणून फोन बंद केला. दुसऱ्याच दिवशी शिफ्ट बदलून घेतली आणि सकाळी दहा वाजता पिंपरी गाठली. पिंपरीची ती भलीमोठी भाजी मंडई बघून जीवात कालवाकालव झाली. त्याच गर्दीत आता नाव विचारत विचारत चालू लागलो. भांबावून गेलो होतो. आयुष्याचा जोडीदार पहिल्यांदा बघणार होतो. उत्सुकता होतीच, पण त्यातून जास्त भीती.
विचारात दंग होऊन माझी नजर गर्दी चिरत होती. एवढ्यात चालता चालता एका पोरीला माझा धक्का लागला. तिच्या डोक्यावर कोथिंबिरीचं पोतं होतं. तिच्या गालावर कोथिंबिरीची पानं चिकटली होती. जसा माझा धक्का लागला तसं तिनं रागानं माझ्याकडं बघितलं आणि म्हणाली, "ए बाबा, बघून चाल की जरा नीट. डोळ्यात काय माती गेली का? " अजून काहीतरी तोंडातल्या तोंडात बडबड करून ती गर्दीत नाहीशी झाली. भाजीवाले रुपटक्के हे नाव विचारत विचारत मी योग्य जागी पोहोचलो. तिथं आजोबा आणि आजी दोघेजण मांडी घालून बसलेले होते. ज्या पोरीला धक्का लागला होता तीच पोरगी तिथं बाजूला खाली वाकून मक्याची कणसं रचत होती. मी आजोबांना आवाज दिला, "ओ आजोबा, मी कवठे_महांकाळचा चंदनशिवे यांचा मुलगा. हिराबाईचा नातू. तुमच्या बहिणीचा नातू. " आजोबा ताडकन उभे राहिले. खाली बसलेल्या आजीने डोक्यावरचा पदर नीट केला आणि माझ्या हातात हात देत बाजूच्या कणसे रचणाऱ्या त्या पोरीला आजोबा म्हणाले, "दीपा, अगं तुझा नवरा आलाय की. " कमरेत वाकलेली ती एका सेकंदात ताठ झाली आणि माझ्याकडे एकटक बघायला लागली. तिच्या अंगावर मळलेला पांढरा फुल्ल शर्ट, त्याच्या आत तिने पंजाबी ड्रेस घातलेला होता. डोक्याला रुमाल गुंडाळून उभी राहिलेली ती. माझी नजर काही नजरेला मिळाली नाही. ती काहीच बोलली नाही. पसंत नापसंत या असल्या भानगडींची ओळख दोघांनाही नव्हती. आमच्या दोघांची कुटुंबे त्यावेळी मध्यमवर्गातही मोडत नव्हती. हातावर पोट असणारी गरीब माणसं आम्ही. सतरा मे या दिवशी आमचं लग्न थाटामाटात झालं. मी पिंपळे निलखमध्ये भाड्याने खोली घेतली. आमचा संसार सुरू झाला. नंतर एकमेकांना आम्ही ओळखू लागलो. मी कवी आहे हे तिला कळलं. माझ्या कविता तिला ऐकवू लागलो. हळूहळू माझी कविता पसरू लागली. नोकरीतून वेळ काढून संमेलनात जाऊ लागलो. पण बऱ्याच वेळा नोकरी महत्त्वाची मानून अनेक संमेलने रद्द करावी लागत होती. अगदी महाराष्ट्र राज्यातून सगळीकडून मागणी यायला सुरुवात झाली. पण नोकरीमुळे जाता येत नव्हतं. कवितेचा कार्यक्रम नोकरीमुळे रद्द केला की डोळ्यांतून पाणी सांडत राहायचं आणि त्या पाण्यातून कविताही ओघळून जायच्या. नोकरीत मन रमत नव्हतं. सगळा जीव कवितेत अडकला होता. आतल्या आत घुसमट वाढत चालली होती. रोज कुणाचा तरी फोन यायचाच. कार्यक्रमाचे आमंत्रण असायचेच. पण नकार द्यावा लागायचा. एके दिवशी हिला मनातली घुसमट बोलून दाखवली आणि एका क्षणात तिने मला उत्तर दिलं, "द्या सोडून नोकरी. मन रमत नाही तिथं थांबायचं कशाला? माझं घर चालेल एवढं जर तुमच्या कवितेनं मला दिलं तरी मी आनंदी राहीन.
मी तिच्याकडे एकटक बघत राहिलो आणि त्याच दिवशी मी राजीनामा दिला. नोकरी सोडली, आता नाही तर कधीच नाही असा विचार करून राजीनामा लिहिला. विनाकारण इथं राहून घरभाडं भरावं लागणार, कार्यक्रम करतच फिरायचंय तर पुण्यातच राहण्यापेक्षा गावी जाऊन तिथंच राहू, आईवडीलही सोबत असतील, हेही तिनंच सुचवलं. आणि ज्या दिवशी नोकरी सोडली त्याच दिवशी पुण्याचा निरोप घेतला. गावी आलो. परमनंट नोकरी सोडून गावी आल्यामुळं मला अनेकांची बोलणी ऐकावी लागली. कित्येक नातेवाईकांनी तर मला नावे ठेवताना कसलीही कसर केली नाही. या गोष्टीला आता दहा वर्षे झाली. माझी कविता दूरवर पोचली. कार्यक्रम सुरू आहेत. तिनेही गावी येऊन शांत न राहता किराणा दुकान सुरू केलं आहे. टेलरिंग व्यवसायही वाढला आहे. नाही म्हणले तरी आम्ही मध्यमवर्गाच्या यादीच्या शेवटच्या पानावर का होईना पण पोचलो आहोत आणि दोन मुले आमच्या पदरात आहेत. ती आई आणि मी वडील आहे. हा सगळा प्रवास आज डोळ्यांसमोरून उभा राहण्याचं कारण म्हणजे आजच इंग्लंडमधल्या केम्ब्रिजवरून मला फोन आला. पंचवीस डिसेंबर या दिवशी केम्ब्रिजमध्ये मी माझी कविता घेऊन उभा राहणार आहे आणि आयोजकांनी आम्हाला जोडीने बोलावलं आहे. दोघांचाही तिकीट खर्च ते करणार आहेत. म्हणजे आम्ही दोघंही केम्ब्रिजमध्ये जाणार आहोत. ती पहिल्यांदाच विमानात बसणार आहे. तिला जेव्हा हे सांगितलं तेव्हापासून ती गुगलवर केम्ब्रिज हे नाव सर्च करत आहे आणि मी आमचा सगळा प्रवास आठवत तिच्याकडे एकटक पाहत आहे. तिनं त्या क्षणाला माझ्या मनाची घुसमट ओळखून जर निर्णय घेतला नसता तर आज या क्षणाला मी केम्ब्रिजचे स्वप्न न पाहता त्याच केबिनमध्ये वॉचमन म्हणून बसलेलो असतो. एखादा कलावंत असला तरी तो कलंदर असतो. त्याच्यातला माणूस विसरून त्याच्या आतला कलावंत सांभाळणारा जोडीदार जर त्याला भेटला तरच तो कलेला न्याय देऊ शकतो. मला हे मिळालं म्हणूनच माझ्या घराच्या उंबरठ्यावर माझी कविता माझं स्वागत करण्यासाठी नेहमी उभी असते. आयुष्यात आलेल्या या जोडीदाराची कविता, कथा, कादंबरी कधीच लिहिता येणार नाही, पण माझ्या कलाकृतीची प्रस्तावना मात्र तिच्याच काळजातून येत राहणार आहे. आयुष्याचं सोनं झालं यालाच तर म्हणत नसतील का? दंगलकार. कवी नितीन चंदनशिवे, कवठे_महांकाळ, सांगली, महाराष्ट्र, भारत.